उशांत हा तुला काय बनायच बेटा हा चोर कोण चोर चौर पोलीस बनायचे पोलीस बनायचे चोराला पकडायचे चालते हां माझे नाव वैष्णवी मला डॉक्टर माझे नाव बनायच मला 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 आम्ही शिकायच आर्मीमध्ये जायचं आहे व्हेरी गुड देशाचं रक्षण करायचं काय मला खूप छान माझे नाव आम्हाला मला खूप छान बिस्कॉबचं नाव अशोक मला आय एस व्हेरी नाईस आय ए एस ऑफिसर मला खूप छान इंजिनियर साहेब माझे नाव वैष्णवी मला मॅडम व्हेरी नाईस मॅडम काय बनायच हा हा तुझं नाव गण्या नाही म्हणायचं गणेश म्हणायचं हा तुला काय बनायचं बिटा हा काय बनायच काय बनायचं तुला माहित नाही तुला हा डॉक्टर इंजिनियर कलेक्टर शिक्षक पायलट असं काय बनायचं तुला आणखीन डॉक्टर बनायच ठरवलं नव्हतं का आणखीन काय बनायच बर आर्मी वा